घृणा को घृणा से खत्म नहीं किया जा सकता है, बल्कि इसे प्रेम से ही खत्म किया जा सकता है, जो कि एक प्राकृतिक सत्य है. तथागत गौतम बुद्ध. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला दुपारच्या लंच या विषयावर. आपण दुपारचं जेवण हे छान, हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक कसं ग जेवण करू शकतो या विषयावर आजचा ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण आपल्या ब्लॉगकडे वळूया. तर इथे मी अकरा वाजता लंच बनवण्याची सुरुवात केलेली आहे. तर सकाळी नाश्ता वगैरे केला होता, त्यामुळे जेवण थोडं लेटच होते. तर साधारण मला आता एक तास लागेल स्वयंपाक रेडी होण्यासाठी. तर सर्वात आधी मी इथे राईस टाकणार आहे आणि पनीरची भाजी करणार आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्येच राईस टाकणार आहे, कारण की जास्त मी राईस जास्त खात नाही, मिस्टरांसाठीच लागतो राईस, त्यामुळे मग थोडाच टाकावा लागतो. त्यामुळे मी पातेल्यामध्येच मग थोडंसंच राईस टाकणार आहे. तर हे जे तांदूळ आहेत ना, हे इंद्रायणी तांदूळ आहेत. तर याचा भात हा मोकळा होत नाही, याचा भात थोडासा असा चिकटच होतो, पण खायला खूप टेस्टी लागतात आणि सेंटसुद्धा खूप छान येतो. त्यामुळे आम्ही हा रेग्युलरसाठी हाच राईस आम्ही यूज करतो. तर इथे मी जिरा राईस बनवला आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल, थोडंसं जिरं आणि त्यामध्ये दोन निलगिरीचे पानं टाकलेले आहेत, म्हणजे त्यांनी सेंट खूप छान येतो आणि टेस्टी पण होतो. आणि एका साईडला मी मस्त पनीर वगैरे कट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, मिस्टरसुद्धा माझ्याजवळ किचनमध्ये बसलेले आहेत. आम्ही दोघं छान गप्पा करत आहोत आणि मिस्टरांनी गाणेसुद्धा स्पीकरवर लावलेले आहेत. ते घरी असले तर खूप छान असं वातावरण होऊन जातं. त्यांना सिंगिंग खूप जास्त आवडते, त्यांना म्युझिक खूपच आवडते. ते घरी असले तर त्यांचं कंटिन्यू स्पीकरवर गाणे वगैरे लावून देत असतात, म्हणजे खूप छान असं म्युझिकली वातावरण होऊन जातं. मला खूप आवडतं ते घरी असले की वेळ कधी आणि कसा जातो कळतसुद्धा नाही. तर त्यांच्यासोबत मग छान वेळ जातो माझा. इथे मी भाजी बनवत आहे. कढईमध्ये तेल टाकलं, मसाला टाकला. मसाला ऑलरेडी तयार होता, आधीच मी बनवून ठेवलेला होता, तर तेच मसाला मी यूज केलेला आहे. बरं पडतं असा मसाला रेडी असला तर खूप सोपं पडतं आणि स्वयंपाकसुद्धा लवकर होऊन जाते. तर इथे मी थोडा मसाला टाकला, त्याच्यामध्ये तिखट टाकलं, हळद टाकली आणि चिकन मसाला टाकला. तर मी भाजीमध्ये मॅगी मसालासुद्धा यूज करते. मॅगी मसाल्यानी भाजी खूप टेस्टी आणि चविष्ट होते. तर आधी थोडी पुडी होती तर त्याच्यामध्ये थोडासा मसाला होता, तर मी त्याच्यामधला थोडासा टाकला आणि परत एक पुडी घेतली त्याच्यामधला थोडासा टाकला. म्हणजे मी जास्त मसाला पण टाकत नाही मॅगी मसाला, नाहीतर खूप मॅगी मसाल्याचीच भाजी लागते, त्यामुळे मी आर एक पुडी दोन भाजीला यूज करते. तर इथं बघू शकता इथं माझी भाजी चालू आहे आणि एका साईडला भात माझा रेडी होत आहे. पनीर ऑलरेडी घरामध्येच होतं, एक पाव आणलेलं होतं, त्याच्यामधला आधी मी अर्ध यूज केलेलं होतं आणि आता अर्धा पाव राहिलेलं होतं, म्हणजे अर्धं राहिलेलं होतं, तर त्याचीच मी भाजी इथं करत आहे. तर एवढं पनीर आम्हाला इनफ होतं, एका पावामध्ये आम्ही दोन टाईम भाजी बनवू शकतो, कारण की दोघंच आहोत त्याच्यामुळे जास्त लागत नाही आणि मिस्टरांना जास्त भाजी असं लागत नाही, त्यामुळे आम्हाला एवढं इनफ होतं. तर आता तुम्ही इथे बघू शकता, तर माझी भाजी आता बनून झालेली आहे आणि भाजी शिजेपर्यंत आणि भात होईपर्यंत मी आता इथे आटा वगैरे लावून घेणार आहे. तर इथे मी मिस्टरांसाठी चपाती बनवायची तर आटा वगैरे लावत आहे. तर इथं छान आमच्या अशा गप्पा चालू होत्या, मिट्टूसुद्धा गप्पा करत होता, मी त्याच्याशीसुद्धा गप्पा करत होते आणि छान आम्ही दोघंजणं असं छान गप्पा केल्या आणि आनंदात वातावरण असलं आणि म्युझिक चालू असलं घरामध्ये, त्यालासुद्धा करमतं आणि तोसुद्धा वाटी घेऊन त्याची खूप छान असा डान्स करतो आणि शिट्ट्यासुद्धा वाजवतो. त्याला खूप आवडतं असं छान असं वातावरण असलं तर तो पण खूप खुश असतो. तर इथं मस्त छान असं आमचं हशी मजाक चालू होतं आणि गाणेसुद्धा चालू होते. तर मी ते नेहमी गाणे म्हणत असतात, तर मग मी माझ्यासाठीसुद्धा ते गाणे म्हणून दाखवतात मला. तर मला खूप छान आवडतं त्यांचं गा गाणे वगैरे ऐकायला. तर माझी सकाळची कामं वगैरे सर्व आवरून घेतलेली आहेत. मी सकाळचे सगळे नाश्ता वगैरे, नाश्त्याचे भांडी, कपडे, आंघोळी सगळं झालेलं आहे आणि तथागताला वंदन वगैरे करून सगळे अगरबत्ती मेणबत्ती लावून छान आमचं असं झालेलं आहे सकाळचं आवरून. आणि मी मस्त अकरा वाजता लागलेली आहे स्वयंपाकाला. एका तासामध्ये स्वयंपाक होऊन जातो माझा बारा वाजेपर्यंत, नाहीतर मग किंवा साडेबारा वाजतील. तर असं एक दीड तासामध्ये छान माझा असा स्वयंपाक होऊन जातो मग आणि दुपारी आम्ही जेवण करतो. तर आता मिस्टरांना आधीपेक्षा बऱ्यापैकी आता बरं वाटत आहे. सर्दीचं आणि मेडिकल चालू आहे तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी बरं वाटत आहे. आणि दुपारचं ऊन असतं त्याच्यामुळे खूप असं किचनजवळ गरम होतं, त्यामुळे मला खूप अशी तहान लागलेली होती आणि छान असं थंड पाणी पिलं की खूप छान बरं प होतं, बरं वाटतं. तर खूप असं उकडतं आणि तरीसुद्धा आमच्या किचनला खिडकी आहे, तर खिडकीमधून आणि दरवाजा म्हणजे गॅलरीसुद्धा आहे, तर दरवाजा मी ओपन ठेवत असते, म्हणजे अशी ह गार हवासुद्धा येते. तर इथं तुम्ही बघू शकता आम्ही दोघंसुद्धा मिट्टूसोबत बोलत आहो आणि तोसुद्धा आमच्याशी गप्पा करतो. तर खूप छान असं त्याला आनंद वाटतो आम्ही दोघं बो गप्पा केल्यानंतर. तर इथे मी म्हटलं आता आटा लावून ठेवलेला आहे मी साईडला आणि आटा छान आता मु मुरतो तो. तर इथं माझा राईस आणि भाजी याचा म्हणजे शिजलेलीच नाही आहे, तर म्हणलं आता तेवढ्या वेळामध्ये आता आपण सलाद कापून घ्यायचं. तर सलादसाठी आता कांदा कट केलेला आहे मी आणि टमाटर कट क करत आहे. आणि सर्व आता घरातलं सलाद वगैरे भाजीपाला संपत आलेला आहे, कारण की आज शनिवार आहे तर संपत आलेला आहे. तर उद्या संडे आहे, तर उद्या मी भाजीपाला वगैरे घेऊन येईल मार्केटमधून सकाळी, कारण की हप्त्याचा भाजीपाला मी एकदाच भरते. म्हणजे लसूण, कांदे, बटाटे किंवा आपलं टमाटर हे जे भाजीपाला असतो तर हे मी हप्त्याचा भरून घेते आणि हप्ताभर जातो. किंवा मग मला जर लागला तर मग मी मार्केट जवळच जवळच आहे तर मग मी तिथूनच घेऊन येते. रोजच्या भाजीला ताथा भाजीपाला पण घेऊन येते मी. तर असं मग माझं आता सगळं संपलेलं आहे आणि मी उद्या जाऊन मस्त घेऊन येणार आहे, सर्व भाजीपाला भरून घेणार आहे हप्त्याचा. तर इथे मी आता चपात्या बनवायला लागले. माझं राईससुद्धा बनवून झालेला आहे आणि भाजीसुद्धा बनवून झालेली आहे. तर आता इथे मी छानपैकी आटा पण मुरलेला आहे. तर इथं मी तुम्ही बघू शकता छान अशा चपात्या लुसलुशीत चपात्या होतात, तर टम्म फुगतात चपात्या. तर इथे मी छान अशा मिस्टरांसाठी चार किंवा चार ते पाच चपात्या मी टाकणार आहे. तर त्यांना दोन किंवा तीनच चपात्या जेवायला लागतात, पण ते घरी असले की त्यांना भूक लाग लवकर भूक लागते. तर मग थोड्या वेळासाठी मग मी म्हणलं आत्ताच बनवून ठेवायच्या, मग ते दोन मी चपात्या एक्स्ट्रा बनवून ठेवते, कारण की ते घरी असले की त्यांना असं जेवण केलं की परत त्यांना जेवण करायची अशी भूक लागते, तर मग ते परत परत मग नको वाटते स्वयंपाक करायला, म्हणून म्हणलं आताच बनवून ठेवा. तर मग मी पाच चपात्या बनवून घेतलेल्या आहेत छानपैकी आणि मस्त आता मी माझ्यासाठी भाकर टाकणार आहे. तर इथे चपातीचा थोडा दोन चपात्याचा आटा उरलेला आहे, तो मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे संध्याकाळसाठी माझ्या यूज होईल तो आटा. आणि तरी इथे बघू शकता की मी आता मग त्याच तव्यावर मी माझ्यासाठी भाकर टाकते. तर माझ्यासाठी एक भाकर मला इनफ होऊन जाते. तर एका भाकरीमध्ये माझं छान, आणि कधी कधी ती त्याच्यामधलीच उरून जाते, तर कधी मी अर्धी खाते, तर कधी मग त्याच्यातला एखादा कोर उरून जातो. तर त्यामुळे मग मी कधी जास्त भूक असली तर मग मी थोडीशी मोठी टाकते, नाहीतर मी पातळच भाकर टाकते. आणि भाकर मला छान अशी कडक होईपर्यंत अशी भाज भाजलेली मला आवडते आणि गरम गरमच मला आवडते. तर केव्हाही मला जेवायचं असलं तर मी मला असं भूक लागली तर मी ताबडतोब भाकर टाकून जेवण करत असते. तर इथं बघू शकता तुम्ही, मी छान अशी भाकर बनवत आहे. तर कधी मी बाजरीची बनवते, कधी ज्वारीची बनवते. मला म्हणजे वेट मुळे मी भाकरच खाते, कारण की चपात्याने लवकर माझं वेट गेन होते. तरीसुद्धा माझं वेट आता खूपच वाढत आहे. तर काही माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी एवढं काळजी काही करत नाही आहे. तर मी आता बघेल, आता समोर मला जिमसुद्धा लावायची आहे, तर मी जिम वगैरे लावणार आहे, कारण की फिट राहणं तेवढं खूप गरजेचं आहे. आजच्या काळात तर फिट राहणं खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. तर फिट असलेला माणूससुद्धा आता सांगता येत नाही, कारण की आता खानपान बदललेलं आहे आणि सगळं आता आधीसारखं गावरान काहीच राहिलेलं नाही आहे. त्यामुळे सगळं आता केमिकलचं झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला फिट राहणं किंवा सतत वर्कआउट वगैरे, व्यायाम, योगा वगैरे करणं गरजेचं आहे आणि हेल्दी खाणं खूप गरजेचं आहे. तर बाहेरचे पदार्थ शक्यतो खूप जास्त टाळायला पाहिजे, जास्त खायला नकोच आहेत. तर जेवढं होता होईल तेवढं आपलं घरचंच खायला पाहिजे. तर मी बघेल आता जिम वगैरे मला लावायची आहे, तर मी जिम वगैरे लावेल. आणि मला फिट राहणं खूप आवडतं, पण काही माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी नाही करू शकत. तर मला खूप असं मनाला खात खातं की मला करायची खूप इच्छा आहे, पण आता नाही जमत आहे. पण त्यामुळे मग आता म्हणले आता ठीक आहे, आता आपण थोडं थांबूया आणि पुढं बघूया आपण करायचं. तर मी करणार आहे जिम चालू. तर आता पुढल्या महिन्यापासून बघू आता. तर इथे तुम्ही बघू शकता मी थोड्याशा त्रिकोणी आकाराच्या ह्या बॉब्या आहेत, तर हे मी तळलेले आहेत. ते मिस्टरांना जेवणासोबत खूप आवडतात. हे मी आर के मार्टमधून किराणा भरतानीच मी घेऊन येत असते, तर त्यांना जेवणासोबत हे आवडतात. तर मी त्यांच्यासाठी थोड्याशा तळलेल्या आहेत आणि त्याच कढईमध्ये छानपैकी मी मटकीची अशी मोड आलेली उसळ बनवणार आहे. तर हे सगळे मिक्स आहेत. तर याच्यामध्ये मी तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, हळद टाकली आणि त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी घातली. याची उसळ खूप छान होते, मला खूप जास्त आवडते. तर आता स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर यात आता तुम्ही सगळेजण जेवण करायला छान आपण आता जेवण करूया. तर आम्ही दोघंजणं इथं मस्त छानपैकी जेवण करत आहोत. तर तुम्हीही या जेवायला सर्वांना welcome आहे. आणि छान असं आपल्याला दुपारचं जेवण तयार झालेलं आहे. असं जर लंच आपल्याला रोज जेवणामध्ये मिळाला तर मन असं तृप्त होऊन जातं जेवण करून आणि छान झालेलं आहे. आणि त्यासोबत मस्त अशी मटकीची उसळ मस्त बनवलेली आहे मी आणि खूप छान होते मटकीची उसळ. मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिठूसुद्धा आमच्यासोबत जेवण करायला बसलेला आहे. जेवण करत असताना त्याला जवळच लागतं बसायला, तर मग इथे मी त्याला मस्त हाताने भरवत आहे. तर आता जेवण वगैरे आवरून झालेले आहेत. तर म्हणले लगेच मी आता भांडी वगैरे धुवायला मी घेतलेले आहे. आणि किचन वटा पण खूप घाण झालेला होता. तर मी रोज असा किचन वटा क्लीन करून घेत असते स्वयंपाक झाल्याच्या नंतर, कारण की कॉक्रोच वगैरे व्हायची भीती असते. त्यामुळे किचन वटा क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे. तर मी किचन वटा किचन नेहमी क्लीन ठेवत असते. तर इथं माझं आता साफसफाईचं चालू आहे. जेवण खूप छान झालं होतं. तर इथे मी आता स्वच्छ भांडे वगैरे धुवून घेणार आहे. जेवण झाल्या झाल्या मी लगेच भांडे वगैरे धुवायला घेते, किचन क्लीन करून घेते. थोडासा लेझीपणा केला तर नंतर मग खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी लगेच असे कामाला लागते. आणि कि किचनसुद्धा असं क्लीन झालं तर खूप प्रसन्न वाटते, नाहीतर खूप असं निगेटिव्हिटी घरामध्ये पसरते.
तर त्यामुळे किचन नेहमी क्लीन ठेवायला पाहिजे. तर इथे मी आता भांडे घासत होते. भांडे घासताना मी सर्वात आधी जी खरकटी आपली भांडी असतात ती मी धुवून बाजूला काढून ठेवते आणि त्याच्यानंतर मी छान असं बेसिंगमध्ये लिक्विड टाकून बेसिंग चारी बाजूने मी स्वच्छ असं घासून घेते. त्याच्यानंतर मी धुतलेली भांडी घासून मी बेसिंगमध्ये टाकते. आणि तुम्ही इथे बघू शकता, ही फक्त माझ्या स्वयंपाकाची आणि जेवणाची भांडी आहेत. तर किती सारे भांडे पडलेले आहेत, कारण की मला खूप अशी सवय आहे की थोडंसं काही एखादं भांडं घेतलं की मी सरळ ते बेसिंगमध्ये टाकते. त्यामुळे खूप सारे भांडी असे जमा होतात. आणि इथे मिस्टर आले आणि त्यांनी एक एडिट केलेला जो व्हिडिओ आहे त्या तर तो मला दाखवत होते. तर खूप छान एडिट केला त्यांनी, तर ते मला दाखवत होते. तर इथे माझे असे भांडी वगैरे घासणं चालू होते. तर मला भांडे घासण्याचा बिलकुल कंटाळा येत नाही, कारण की नळाला पाणी असलं तर लवकर भांडी घासून धुवून होऊन जातात. जेव्हा केव्हा नळाला पाणी नसेल तर मग ड्रममधलं पाणी घेऊन घासायला मग मला खूप कंटाळा येतो. तर असं कितीही भांडे असले आणि नळाला पाणी असले तर मला बिलकुल कंटाळा येत नाही. आणि नळाला पाणी नसेल तर ड्रममधून पाणी घेऊन कामं करणं खूप कंटाळा येतो. त्यामुळे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मला कामं आवरून घ्यावे लागतात, नाहीतर याही नळाचं पाणी जाण्याची भीती आहे, कारण की आता उन्हाळ्याचे सगळे नळाचं पाणी गेलेलं आहे, फक्त किचनच्या नळाला पाणी आहे. तर टँकर वगैरे चालू झालेले आहेत. तर आता उन्हाळ्याची पाण्याची खूप टंचाई आहे. तर इथे माझे भांडे वगैरे आता धुवून झालेले आहेत. तर भांडे वगैरे धुवून घेतल्याच्यानंतर मी नळ वगैरे सगळं क्लीन करून घेते आणि नळाच्या मागची जी आपली स्टाईल आहे तेही मी स्वच्छ असे घासून वगैरे घेते, कारण की आपले भांडे घासण्याचे तेलाचे वगैरे शिंतोडे उडतात, तर मग ते मी सगळे असं घासून क्लीन करून स्वच्छ आपलं घेते. तर इथे तुम्ही बघू शकता माझे सगळे कामं वगैरे झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा माझा लंचचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.